शेतकरी मित्रांनो, आज आपल्या मिरचीला लागवड करून आठ दिवस पूर्ण झालेत आणि आज आपली आपल्या मिरचीला दुसरी आळवणी म्हणजे drenching चालू आहे. तर आजच्या ड्रेचिंगमध्ये आपण काय काय घेतलेलं आहे, काय नाही, तर ही सविस्तर माहिती अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, रामराम सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मिरची लागवड ही आपली चार डिसेंबर दोन हजार चोवीसची मिरची लागवड आहे आणि आज तारीख आहे बारा डिसेंबर. तर आज आठवा दिवस चालू आहे आणि आठव्या दिवशी आपली मिरची पिकाला दुसरी drenching चालू आहे. पहिल्या ड्रेचिंगमध्ये आपण चार किलो एकोणीस एकोणीस, त्याच्यासोबत ह्युमिक ॲसिड पी आय कंपनीचं एक लिटर आणि बावीस टन बुरशीनाशक पाचशे ग्राम अशा पद्धतीनं पहिली drenching आपण केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ड्रेचिंगमध्ये दुसऱ्या ड्रेचिंगमध्ये आपण तशाच पद्धतीनं खत हे एकोणीस एकोणीस खत हे एकरी चार किलो, त्याच्यासोबत इसाबियान टॉनिक हे एकरी एक लिटर आणि त्याच्यासोबत आपण ॲक्टरा हे कीटकनाशक शंभर ग्राम अशा पद्धतीने घेतलेलं होतं. पहिल्या बारला आपण बावीस टन हे बुरशीनाशक घेतलेलं होतं, त्यामुळं या बारला आपण ॲक्ट्रा हे कीटकनाशक घेतलेलं आहे. गेल्या बारला पांढऱ्या मुळ्याची वाढ होण्यासाठी आपण ह्युमिक ॲसिडचा वापर केला होता. ह्यावेळेस आपण पांढऱ्या मुळ्याची वाढ, अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी आपण इसाबियान हे टॉनिक घेतलेलं आहे. आणि वाढ, फुटवा, पिकांची जोमदार वाढ होण्यासाठी एकोणीसशे एकोणीस हे खत तर आपण घेतलेलंच आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या मिरची पिकाला आज दोन आळवण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आपल्याला आणखी एक तिसरी आळवणी करायच्यात, तर तीसुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर अपलोड करणार आहोत. ते सुद्धा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.